अस्मिताला फार मिस करत नाही आम्ही, पण अस्मिता जी छोटी आहे वृंदा, तिला आम्ही खूप मिस करतोय आणि खरंच आतुरतेने वाट बघतो की ती कधी येते सेटवरती शूट करण्यासाठी. ती शूट करेल, आम्ही वृंदाला सांभाळू.
<laughs> हो, म्हणजे इथे सगळ्यांचे म्हणजे डेफिनेटली आम्ही मोनिकाला मिस करतोय किंवा ती यावी, कारण ती तर माझी पार्टनर इन क्राईम वगैरे टाईप्स होती. तेव्हा आमचे खूप सीन व्हायचे. तेव्हा जेव्हा ती प्रेग्नेंट होती तेव्हा आम्ही म्हणायचो की या सीन
या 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 या.
हे खूप महत्वाचं आहे.
मध्ये
हा हा हा.
थांब, ऑर्डर सांग पहिली.
<laughs> इथे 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 काय
<laughs> हा दोन कोलंबी थाळी.
ते झालं, तुझं काय आहे?
बोलणं सुरू आहे? इथे दुपारी
माझं काही नाहीये.
मग ते वडे कोणासाठी मागवले?
दुपारी जेवायचं काय, जेवण काय करणार आहोत, ते डिस्कशन सुरू आहे इथे.
ठरतच नव्हतं. अगं मी कंटाळले, ते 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 हे मागवू का, मग ते जास्त होईल, म्हटलं मी देते ऑर्डर.
याचाच अर्थ काय होता की शो मध्ये फक्त आमचंच बॉन्डिंग नाही, पण जे स्टार प्रवाहानी हे जे केलंय महा एपिसोड, महा वटपौर्णिमा, त्या निमित्ताने आमची इतकी चांगली बॉन्डिंग प्रत्येक शोच्या ऍक्टर सोबत झाली.
बरोबर.
हो, म्हणजे त्या मगाशी बसले होते, असंच गमतीचा भाग. तर दोघीं जेवण ऑर्डर करायचं ठरत होतं, तर दोघींचं ठरलं ठीक आहे कोलंबी थाळी 2. मग आमचा अजून एक को आर्टिस्ट होता, त्या म्हणाल्या की मला काहीतरी मागवायचंय पण मग हे जास्त होतंय, नाही मग मी ते नाही एवढं खाऊ शकणार, मग आपण हे मागवूया का, मग ते मग मीच कंटाळले आणि मी हल्लीच नॉनव्हेज सोडलंय. <laughs> मला ऐकून ऐकून असं झालं, थांबा आता मी ऑर्डर देते तुमची, तुम्ही नका देऊ. संपतच नव्हतं, म्हणजे आता ब्रेक होईल पण ह्यांचं जेवण ऑर्डर करून होणार नाही, म्हणून तिला वाटलं की मी ऑर्डर देते, पण मी नव्हते देत, मी कंटाळून ऑर्डर दिली शेवटी की हे मागवा आणि हे खा. <laughs>
बरं, 4 दिवसापासून शूट सुरू आहे. सो घरून काही असे स्पेशल डबे आलेत का?
अरे पहाटे 7 ते रात्री 10 पर्यंत शूट करतोय.
हो, आम्हीच येतोय हेच खूप झालंय.
घरच्या
<laughs>
जेमतेम 4 तास 5 तास झोपतोय आम्ही. त्यात जर डबा कसं शक्य आहे रे, शक्यच नाहीये. बरं, आपलं टॉपिक चालू होतं, आधी जे प्रश्न विचारलं होतंस तू अस्मिताचं.
हा, सॉरी.
अस्मिता तुला खरंच मिस करतोय असं तू समज, पण आम्ही वृंदाला मिस करतोय.
हो.
<laughs>
मी तेच म्हणत होते की आमच्या सीन मध्ये आम्ही दोघी नसायचो, आम्ही अडीच असायचो, कारण वृंदा तेव्हा पोटात होती तिच्या. तर मला वाटतं की मी जवळजवळ त्या वृंदाचे बाबा असल्यासारखं मला फील यायचं, इतकी मी त्यांच्या सोबत असायचे. सो आता ती प्रत्यक्षात आली आहे तर मला छान वाटतंय. आणि आता ती असणार आहे आमच्या सेटवरती ओव्हरऑलच, म्हणजे आता 4 दिवस सुट्टी आहे तर आमचे प्रोडक्शनवाले तिची रूम तयार करतायत, कलर करून, क्लीन करून, फ्रेश बेडशीट्स वगैरे टाकून. सो आमच्याकडे म्हणजे जवळजवळ तिच्या एंट्रीसाठी जी अशी आमच्याकडे तयारी आहे पूर्ण, की ती कधी येते आणि आम्ही एकत्र शूट करतो आणि एकत्र ते परत वातावरण जगतो.
वाह! वाह, वाह! ओके. सो बरं, हे शूट लोकेशन तुमच्यासाठी वेगळं आहे. म्हणजे तर ते इथे किती तुम्हाला मज्जा येते?
ऍक्च्युली जर म्हणायला गेलो तर वेगळं नाहीये, कारण इथे आम्ही बरेचदा शूट केलंय.
अच्छा.
या मंदिरात सुद्धा आम्ही बरेचदा शूट केलंय. जे तुम्ही सीन्स पाहिले असतील की जेव्हा सायली किडनॅप होते किंवा ही पण, आणि जेव्हा येते मी आणि सायलीचं लग्न आमचं होतं तेव्हा प्रिया प्रिया तेव्हा ती तन्वी झालेली असते नुकतीच, रविराज हे येतात मंदिरात आणि आम्हाला बघत नाही. सो बरेच सीन्स इथे शूट केले आहेत आम्ही खूप. पण या सगळ्यांसोबत शूट करणं हा एक खूपच नवीन भाग आहे.
कारण एक कधी कधी भीती पण वाटते की प्रत्येक माणूस इतका डाऊन टू अर्थ असेल नसेल, ॲटिट्यूड असेल नसेल, फ्रेंडली असेल किंवा नसेल, पण गॉड्स ग्रेस स्टार प्रवाह जसा आहे तसंच इकडचे प्रत्येक ॲक्टर्स तितकेच डाऊन टू अर्थ आहेत.
बरोबर.
ॲटिट्यूड कोणामध्येही नाही आहे, सगळे एक फॅमिली सारखेच राहत आहेत.
आणि मजा करतोय, असे छान एन्जॉय करतोय ही पिकनिक असल्यासारखं, पण त्यात काम पण आहे.
वॉव! <chuckles>
हा, सगळेच ऍक्च्युली मजाच करत आहेत.
हो, तुम्हाला चालू आहे. आणि पण पूर्ण इंटरव्ह्यू मध्ये मला एक गोष्ट सांगायची होती, आधीच मी विसरलो सांगायला. तू खूप छान दिसतेस.
Thank you Amit, thank you.
So pretty, seriously.
तुला याच्या लूकबद्दल काय बोलायचं?
आता बोलायलाच लागेल का?
<laughs>
नाही नाही नाही, अमित दिसतोच हँडसम. आता काय, आता अख्खं काय म्हणतो पण त्याला सगळा ऑडियन्स असा अर्जुन सायलीसाठी वेडा आहे, म्हणजे तितकाच, म्हणजे जितकं सायलीसाठी तितकंच अर्जुनसाठी वेडा आहे.
बरोबर.
तर आता काय वेगळं, काय वेगळं आणि किती कौतुक ऐकणं. आता 2.5 वर्ष झाली अमित, दिसतोस तू चांगला,
नाही नाही नाही, माझ्या बायकोला मेसेजेस जातात, माझ्या बायकोला मेसेज जातात, अरे डिवोर्स द्या ना याला, सायलीसोबत लग्न करू द्या. <laughs> म्हटलं काय?
पण छान सुखी संसार सुरू आहे श्रद्धा आणि अमित, आणि तसंच सुरू राहू दे.
Thank you, thank you, thank you.
okay.
मालिकेमध्ये म्हणजे आता रिअल लाईफमध्ये तुमच्या सेटवरती छोटा बाळ येणार आहे, पण मालिकेमध्ये असं काही योग जुळून येणार आहे का?
नाही, अश्विनचं आणि यांचं असे प्लॅन तर I don't know.
नाही. <laughs>
Ashwin तन्वीचं बहुतेक होऊ शकतं असं काहीतरी.
का तुमचं का नाही होऊ शकत?
हा,
तुमचं का नाही होऊ शकत?
आमचा अजून प्रॉब्लेम आहे ना, कारण आता प्रत्येक सीन मध्ये तुम्ही बघता की अर्जुन जेव्हा सायलीकडे जातो, सायली सायली गुर्र म्हणून जाते.
<laughs> नाही, पण आता तरी नाही. आता मधुभाऊंना सोडवणं मला वाटतं की अर्जुनसाठी सगळ्यात प्रायोरिटीचा टास्क आहे. सो आता तरी मी तुझ्या वतीनेच बोलते, पण आता तरी त्यांचं असं काही प्लॅनिंग नाहीये. जेव्हा होईल तेव्हा कळेलच.
मधुभाऊ सुटले एकदा की आम्ही सुटू.
हा, मग कदाचित हे सुटतील, मग कदाचित ते प्लॅन करू शकतील. त्यांना प्लॅन्ड बेबी हवाय असं.
ओके. सो प्रेक्षकांना तुमची जोडी खूप आवडते, अर्जुन आणि सायलीची. तर तुला पर्सनली किती आवडते यांची जोडी?
मग मी नेहमी इंटरव्ह्यू मध्ये म्हणत असते की ऑडियन्स म्हणून मला अर्जुन सायलीचे सीन्स खूप आवडतात. ते इतके म्हणजे आमच्या डिरेक्टरचं सुद्धा श्रेय आहे त्यात, सचिन गोखलेंचं, की ते इतके छान फुलवलेले असतात. ती म्हणजे छान वाटतं की हा काय रोमॅन्स आहे. आणि ते हसवतात सुद्धा ते सीन्स. म्हणजे तो एक हा कपडे घडी करत असतो आणि ती येऊन चिडते की का करताय तुम्ही हे, नका करू ते वगैरे. तो सीन मला खूप, मी खूप हसते या सीन्सच्या वेळेला, मला खूप मजा येते ते पाहायला.
मी तर कोणत्या सीन मध्ये हसतो, आत्ताही हसतोय.
<laughs> अमित हसमुख आहे का?
अर्जुनच्या असण्याने सीन पण थांबले असं आम्ही ऐकलं होतं.
आता थांबले म्हणजे हो, ओरडाही घाललाय.
हो, खूप ओरडा खाल्लाय, पण माझा I don't know, माझी प्रॉब्लेम आहे की ही चांगली सवय आहे, I don't know, पण खूप आधीपासून, जेव्हापासून मी इंडस्ट्रीमध्ये आलो तेव्हापासूनचा माझा हा आत्तापर्यंतचा नियम आहे, रिहर्सल असेल मी हसेनच. टेकमध्ये मी नाही हसणार, मग रिहर्सलमध्ये हसेन.
म्हणजे अत्यंत सिरियस सीन जरी असेल ना, अगदी कोणी मरायला टेकलं असेल तरी सुद्धा अमित वाचताना आधी हसून घेतो, अरे हा मरायला टेकलाय वगैरे वगैरे असं करून. मग नंतर तो काम करताना त्याला रिअलाइज होतं की आता आपण दिसणार, आता हे छापलं जाणार ना, आता हसता कामा नाही, तर तो शांत होतो.
बरं, पेनल्टी काय लावायची झाली अमितच्या असण्यावरती तर काय?
नाही, मग मला असं वाटतं की प्रोडक्शन मला जो चेक देतो त्याच्यापेक्षा जास्त मी इथून कमवेन. <laughs> एक वेगळं सोर्स ऑफ इन्कम सुरू होईल सगळ्यांचंच. आणि अमित ला कर्ज काढावं लागेल त्याच्या पेमेंटच्या व्यतिरिक्त सुद्धा,
बापरे!
घर विकावं लागेल.
घर विकायला लागेल, एक्स्ट्रा कर्ज काढायला लागेल. तर असं पेनल्टी लावून तर काही होणार नाही. आणि तोच काय, आम्ही सगळेच खूप हसतो, पण अमित कधी कधी कारण नसतानाही हसतो.
दिसून येतो. मी ना, माझा प्रॉब्लेम आहे की मी ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने सीनचा विचार करतो वाचताना, की ऑडियन्स कसं हसेल.
कोणी मरायला टेकलं असतं ते ऑडियन्स का हसेल?
आता तो कॉमेडी वाटतो, पण मला माहिती आहे तो जिवंत आहे. तरी तो मेलाय पण पोट हलतंय.
सो असं आहे, म्हणजे त्यामुळे पेनल्टी नाही लावू शकत. जाऊ दे, आम्ही माफ केलं तुला.
Thank you.